नमस्कार, मी मोहसिन तांबोळी, जिल्हा अध्यक्ष काँग्रेस परिवहन आणि निराधार व्यक्ती व विकास विभाग. आज रोजी बारामती लोकसभेच्या लोकप्रिय खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांचा हा बूथ कमिटीतील मित्रपक्षाचा पदाधिकारी मेळावा होता. तर त्यांनी सर्व पदाधिकारी आणि बूथ पदाधिकारी यांचा आभार व्यक्त केलं. तसेच ताईंनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मित्रपक्ष आणि राष्ट्रवादी पवारसाहेब गट यांच्याकडून चांगला उमेदवार देऊन त्याचं चांगलं काम करण्यात येईल असे ही केली. धन्यवाद.
आज यवत ग्राम इथे समृद्धी गार्डन येथे महाविकास आघाडीचा मेळावा खासदार बारामती खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या अध्यक्षतेखाली झाला. त्यामध्ये प्रामुख्याने मतदारांची आणि स्थानिक जे पदाधिकारी आहेत त्यांच्या अडीअडचणी समजून घेण्यासाठी हा मेळावा जाहीर झाला. येणाऱ्या विधानसभा संदर्भात तसेच या आत्ताच्या सरकारविरोधात सरकारच्या भूमिकेविषयी चर्चासत्र झाले. त्यामध्ये प्रामुख्याने मी बारामती लोकसभा मतदारसंघाचा समन्वयक अरविंद दोरगे, काँग्रेसचा उपाध्यक्ष, मी माझ्या पक्षाच्या वतीने त्यांना या महाविकास आघाडीत कार्यरत आहे. आज परिस्थिती पाहिली तर ज्या देशामध्ये जातीवादाला फार मोठं हे आलेलं आहे, महत्त्व आलेलं आहे. अनुराग ठाकूर खासदार सांसद यांनी राहुल गांधीची जात काढली आणि ज्याला जातीचा नाही त्याला जात पडताळणी करण्याचा काय अधिकार, ही जी वाक्यरचना केली त्याचा मी जाहीर निषेध करतो. बदलापूरमध्ये जी काय घटना झाली त्याला ताबडतोब फाशी शिक्षा व्हावी अशी मी काँग्रेसच्या वतीने आणि महाविकास आघाडीच्या वतीने त्यांना विनंती करतो की तात्काळ कोर्टाने ह्याच्यावर ॲक्शन घेऊन त्याला तात्काळ फाशी शिक्षेला प्राप्त व्हावे. तसेच आत्ता जी हुकुमशाही आहे त्याच्या विरोधात जनतेने जागं व्हावं आणि संविधान लोकशाही धोक्यात आणलेली आहे त्या लोकशाही वाचवण्यासाठी आपल्याला नामदार शरदचंद्रजी पवार साहेब आणि आमच्या देशाचे नेते राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली या सरकारच्या, या हुकुमशाही प्रवृत्तीच्या सरकारच्या विरोधात आपल्याला देश वाचवण्यासाठी मतदान करायचं आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे, ही माझी तळमळीची आपणा सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय तिरंगा, जय काँग्रेस.
मी सचिन गायकवाड, अध्यक्ष दौंड शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट. आज ताई निवडून आल्यापासून आज फर्स्ट टाईम दौंड तालुक्यात दौऱ्यावर आल्या होत्या. त्यासाठी हा आभार मेळावा महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकाऱ्यांना बोलून हा मेळावा घेण्यात आला. त्याबद्दल ताईंनी दौंडमध्ये आल्या त्यांचं मनपूर्वक स्वागत आणि त्यांचं आभार बी. यापुढे दौंड विधानसभेची जे इलेक्शन लागणार आहे त्याचा आढावा बैठक पुढच्या काळामध्ये घेण्यात येईल असं ताईंनी बी आश्वासन दिले. येत्या 15 दिवसात पुढचे उमेदवार डिक्लेअर होतील असं ताईंनी आता आश्वासन दिले. आणि ताईंनी आत्ता जी जनतेची कामं मार्गी लावली त्यांना त्या संदर्भात ताईंचं काम बोलतं. आता एवढ्या लोकांची ताईंनी जी कामं मार्गी लावली त्याबद्दल ताईंचा आभार.
जय महाराष्ट्र. मी आनंद अरुण पळसे.
दौंड शहर प्रमुख. आज ताई तालुक्याच्या दौऱ्याला असताना निवडणूक झाल्यानंतरच प्रथमतः ताई यवत इथे आज आली. त्यानिमित्त ताईने आवर्जून सांगितलं होतं की सर्व पक्षाच्या पदाधिकारी यांना खास त्यांचा आभार मानण्यासाठी विशेष करून बोलून घ्या. त्यासाठी सर्व पक्षाचे महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आज इथे उपस्थित होते. ताईंनी सर्वांचं आभार मानलं आणि येणाऱ्या भविष्यात येणाऱ्या विधानसभा आपण अशाच एकजुटीने लढू असं आश्वासन केलं आहे. तरी आपण येणारी विधानसभा सर्व ताकदीने लढू असं सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा ताईंना शब्द दिला आहे. भाजप हा पूर्णपणे जातीय दोषाने महाराष्ट्रामध्ये सगळा राजकीय कार्यक्रम खेळी चालू आहे. गटागटात घराघरात भांडणं लावण्याचा कार्यक्रम हा भाजपच्या सर्व पदाधिकारी, सर्व भाजपच्या कठोर सगळे शासकीय यंत्रणा सगळी लावून ह्या सगळ्या घटना करतात. त्यासाठी महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं राज्य येणं खूप गरजेचं आहे. शेतकऱ्यांवर होणारा अत्याचार, शैक्षणिक क्षेत्रामध्ये होणारा अत्याचार आणि तसं बघायला गेलो तर प्रत्येक महिला सुरक्षित नाही आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये भाजप सरकार अयशस्वी ठरले आहे. विकासाच्या नावाखाली नुसती बोंब केलेला आहे. विकास तर हा कुठंच नाही, फक्त नावालाच हा विकास आहे. विकास सगळीकडे फक्त कागदावरच दिसतोय. हे नुसतं प्रामुख्याने सांगतात की आम्ही हा एवढा काम केलं, तिकडे काम केलं, पण प्रामुख्याने तसं बघायला गेलो तिथं काहीच काम झालं नाही. नुसते उद्घाटन करून ठेवलेले आहे, तालुकाभर नुसते उद्घाटन करून ठेवलेले, पूर्णत्व काम कुठंच झालेलं नाही आहे. त्यासाठी महाराष्ट्राला महाविकास आघाडीची सक्त गरज आहे. तरी नेते माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, आमचे नेते युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांची आमची मागच्या 15 दिवसापूर्वीच सेना भवनला बैठक झाली. तेव्हाच साहेबांनी सांगितले काही करून आपल्याला महाविकास आघाडीचं एकत्रितकरण लढायचं आहे आणि जिथं महाविकास आघाडीचा उमेदवार असेल तिथं प्रामुख्याने ठामपणे त्यांचं काम वाजून भाजपला आपण कसं नायानुष्ट करता येईल याप्रमाणे आपण सर्वांनी लक्ष घालायचं आहे. आणि उद्धव साहेबांनी सर्वांना या त्यांच्या त्यांच्या तालुक्यात सक्षमपणे काम करण्याचं सर्वांना आव्हान केलेलं आहे आणि त्या आव्हानाला आम्ही मातोश्रीला मानणारे सर्व लोक आहेत, आम्ही त्या आव्हानाचं आदेशाचं पूर्ण पालन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.